नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आहोत Mahabaleshwar ला. जर Mahabaleshwar मध्ये जे जे पॉईंट्स आहेत ते कव्हर करणार आहोत आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर डायरेक्ट भेटू Mahabaleshwar मध्ये.
तर आता आपण आलो आहोत केट्स पॉइंटला. तर इथे बघा, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगसाठी खूप मोठी अशी जागा दिलेली आहे. तर चला आता आपण व्ह्यू बघूया केट्स पॉइंटचा. तर केट्स पॉइंटचा सुंदर व्ह्यू आपल्याला इथून बघायला भेटतोय. तर चला बघूया.
मित्रांनो, just look at this view. किती माइंड ब्लोईंग आहे ना. इथून दिसणारी दरी आणि या सह्याद्रीच्या रांगा, इथून दिसणारा हा धोम डॅम, ॲब्सोल्युटली स्टनिंग. हे दृश्य असं वाटते की जणू निसर्गाने स्वतःच्या हाताने तयार केलेली एक मास्टरपीस आहे. खरं सांगायचं तर हा व्ह्यू कॅमेऱ्यामध्ये कैद होतो, पण इथे उभे राहून जे मनात साठतं ते शब्दात सांगता येत नाही. हा पॉईंट आपला पूर्ण पाहून झालेला आहे. तर नेक्स्ट पॉईंटला आपण जाऊया. चला.
आता आपण जाणार आहोत पंचगंगा मंदिरामध्ये. या मंदिरातून 5 नद्यांचा उगम होतो: कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री. म्हणून या मंदिराला पंचगंगा असे म्हणतात. इथलं पाणी तीर्थ असं मानलं जातं आणि प्रत्येकजण आपल्यासोबत घेऊन जातात. Mahabaleshwar मंदिराची स्थापना 16व्या शतकात झाली. मंदिराच्या शिखरावर पिरॅमिडसारखा आकार आणि सुंदर कोरीवकाम पाहायला मिळते. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. येथील शिवलिंग Mahabaleshwar म्हणून ओळखले जाते. आता आपण एल्फिन्स्टोन पॉईंटवर आहोत. इथून कृष्णा व्हॅलीचे ब्रीथटेकिंग व्ह्यूज दिसतात. फोटो आणि व्हिडिओसाठी परफेक्ट लोकेशन आहे. या पॉईंटवरून सराउंडिंग व्हॅली आणि प्रतापगड फोर्टचे पॅनोरमिक व्ह्यूज अगदी Cinematic वाटतात. व्ह्यू एकदम वर्थ it आहे.
नाही, पण अतिशय चांगल्या प्रकारचा हा स्पॉट आहे. इथे मस्तपैकी पाऊस वगैरे पडला ना, तर पाणी जर असेल तर रिव्हर्समध्ये पाणी येतं. तर आता अनफॉर्च्युनेटली पाऊस नाही आहे, सो त्याच्यामुळे पाणी वगैरे ते दाखवू शकत नाही.
मित्रांनो, हा होता आजचा Mahabaleshwar येथील Vlog. जर तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटू आणखी काही सुंदर आणि हिडन ठिकाणी. तोपर्यंत जय Maharashtra.